rajasthan royals विरुद्धच्या सीएसके सामन्यात ऋतुराजच्या कोपऱ्याला दुखापत झाली होती. ही दुखापत गंभीर असल्याने तो आता या स्पर्धेतून बाहेर पडलाय. त्याच्या जागी आता आयुष म्हात्रे मैदानात उतरणार आहे. आयुष म्हात्रे याचा जन्म मुंबईत 16 जुलै 2007 रोजी झाला. त्याने आपल्यातील प्रतिभेच्या जोरावर प्रथम श्रेणी सामन्यात चांगली कामगिरी केली आहे. तो उजव्या हाताचा सलामीवीर फलंदाज आहे. एवढंच नाही तर तो ऑफ स्पिनरही आहे. आयपीएल 2025 मध्ये चेन्नई सुपर किंग्ज संघाला मोठा धक्का बसलाय. कर्णधार ऋतुराज गायकवाड हा दुखापतीमुळे संपूर्ण हंगामातून बाहेर पडलाय. कोपऱ्याच्या फ्रॅक्चरमुळे त्याला हंगामातून बाहेर पडावं लागलं. यानंतर संघाचं कर्णधारपद माजी कर्णधार महेंद्रसिंह धोनीकडे देण्यात आलंय. आपण दुखापतीमुळे संघाबाहेर जात असल्याचं ऋतुराजने सांगितलं. सीएसके कडून सोशल मीडियाच्या एक्स प्लॅटफॉर्मवर ऋतुराजचा एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. यात तो कोणत्या कारणाने संघाबाहेर गेलाय याचं कारण स्पष्ट करण्यात आलंय. दुखापतीमुळे आयपीएल मधून बाहेर पडणं माझ्यासाठी खूप दुःखद आहे. आतापर्यंत तुमच्या पाठिंब्याबद्दल धन्यवाद. आम्ही काही काळापासून संघर्ष करत आहोत, पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आता संघाचं नेतृत्व एका तरुण यष्टीरक्षकाकडे असणार आहे. आशा आहे की परिस्थिती बदलेल. मी संघासोबत असेल आणि त्यांना पूर्ण पाठिंबा देईल, असं ऋतुराजने या व्हिडिओत म्हटलं आहे. आता ऋतुराज गायकवाडच्या जागी ताज्या दमाचा मुंबईच्या 17 वर्षीय आयुष म्हात्रेला या तरुणाला संधी देण्यात आली आहे. कोण आहे आयुष म्हात्रे याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमात चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चेन्नई सुपर किंग्ज संघानं आयपीएल 2025च्या उर्वरित हंगामासाठी जखमी ऋतुराज गायकवाडच्या जागी 17 वर्षीय आयुष म्हात्रेला संघात सामील केलंय. rajasthan royals विरुद्धच्या सीएसके सामन्यात ऋतुराजच्या कोपऱ्याला दुखापत झाली होती. ही दुखापत गंभीर असल्याने तो आता या स्पर्धेतून बाहेर पडलाय. त्याच्या जागी आता आयुष म्हात्रे मैदानात उतरणार आहे. आयुष म्हात्रे याचा जन्म मुंबईत 16 जुलै 2007 रोजी झाला. त्याने आपल्यातील प्रतिभेच्या जोरावर प्रथम श्रेणी सामन्यात चांगली कामगिरी केली आहे. तो उजव्या हाताचा सलामीवीर फलंदाज आहे. एवढंच नाही तर तो ऑफ स्पिनरही आहे. आयुष म्हात्रेने ऑक्टोबर 2024 मध्ये भारत विरुद्ध इराणी कप दरम्यान मुंबईसाठी प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. त्याच्या देशांतर्गत टेस्ट रेकॉर्डही प्रभावी आहे. आयुष म्हात्रेची कामगिरी ही दमदार आहे. आयुषने प्रथम श्रेणीत 9 सामने खेळताना 31.50च्या सरासरीने 504 धावा केल्या आहेत. त्यात 2 शतकांसह 176 ही त्याची सर्वोच्च धावसंख्या राहिली आहे.
लिस्ट ए मध्ये त्याने 7 सामने खेळले असून 65.42च्या सरासरीने 458 धावा त्याने केल्या आहेत. तेथेही त्याच्या नावावर 2 शतकं आहे. विजय हजारे ट्रॉफी सामन्यात आयुष म्हात्रेने 117 चेंडूत 181 धावांची खेळी केली आहे. याबरोबरच आयुष म्हात्रेने अंडर 19 प्रतिभा दाखवली आहे. 2024 मध्ये झालेल्या आशिया चषकात म्हात्रे हा भारताच्या 19 वर्षाखालील संघाचा एक महत्त्वाचा सदस्य होता. त्याने 5 डावांमध्ये 135 पेक्षा जास्त स्ट्राईक रेट आणि 44च्या सरासरीने 176 धावा काढल्या होत्या. संघासाठी त्याने दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक धावा करणारा फलंदाज म्हणून कामगिरी केली आहे. वेगवान गतीने धावा करणाऱ्या डावांना एकत्र ठेवण्याची त्याची क्षमता ही त्याच्या युवा स्तरावरील यशाचं एक वैशिष्ट्य आहे. IPL 2025च्या लिलावात विक्री न झालेल्या म्हात्रेच्या सातत्यपूर्ण घरगुती कामगिरीमुळे तो फ्रँचायझींच्या रडारवर राहिलाय. कोपऱ्याच्या दुखापतीमुळे ऋतुराज गायकवाड बाहेर पडल्यानंतर सीएसकेने हंगामाच्या माध्यमात चाचण्या घेतल्या, ज्यामध्ये म्हात्रेने लगेचच छाप पाडली. 20 एप्रिल रोजी मुंबई इंडियन्स विरुद्धच्या त्याच्या मार्की सामन्यापूर्वी तो संघात सामील होण्याची अपेक्षा होती. त्यामुळे चेन्नई संघाकडून आयुष म्हात्रे कशी कामगिरी करेल हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi च्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.